25 ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई मित्रपक्षांचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार दौरा संपन्न. 146 ओवळा माजिवडा विधानसभा प्रचार रॅली सुरुवातीचं ठिकाण होतं लोकमान्य नगर बस डेपो. लोकमान्य नगर, लोकमान्य टिळक पुतळा, लोकमान्य नगर बस डेपो, गणपती मंदिर रोडपासून राजा शिवाजी विद्यालय रोड, नगर लाकडी पूल, शंकर मंदिर, लोकमान्य वर्तक नगर, भीमनगर, ब्राह्मण विद्यालय येथून ही रॅली पुढे पुढे गेली. त्यानंतर traffic park, new horizon school, Waghbil गाव, वसंत लीला एनेक्स, विजय गार्डन, स्वस्तिक रेसिडेन्सी, आनंदनगर नाका, वाघबीळ नाका येथे प्रचार रॅलीचा समारोप झाला. सदर प्रसंगी मिरवणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, संजय वाघुले, हनुमंत जगदाळे व इतर सहभागी झाले होते.
मंदिरात जाऊ, मंदिरात. विठ्ठल विठ्ठल.
धनुष्यबाणा समोरचा बटन दाबूया. नरेश गणपत म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करूया. आपली निशाणी धनुष्यबाण, ठाणेकरांची निशाणी धनुष्यबाण, प्रत्येक ठाणेकरांचा अभिमान, स्वाभिमान, फक्त धनुष्यबाण. येत्या 20 मे रोजी धनुष्यबाणाला मतदान करूया. एक नंबर. सभी से निवेदन है, आने वाले 20 मई को फिर एक बार मोदी सरकार. बटन दबाव कसके, चुन के लाएंगे मस्के. आपकी बार. सियावर रामचंद्र की. महायुतीचा आप निशाणी. ए चला चला, आता लवकर चला, रथ जाऊ द्या पुढे, चला.
करतील आपल्या सर्वांचं. आता मी त्यांच्याकडे माझा माईक सुपूर्द करत आहे. धन्यवाद. शिवसेनेचे स्टार प्रचारक म्हणून ज्यांना ख्याती मिळाली आहे तसे आमचे राहुल लोंढे साहेब आता आपल्या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के साहेब आपल्या भेटीला आले आहेत. आमदार प्रतापजी सरनाईक साहेब सुद्धा आपल्या भेटीला आले आहेत. तर आपल्या नरेश म्हस्के साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आपण 20 मे रोजी.